तुमच्या जेवणामध्ये भरपूर प्रोटीन्स असायला पाहिजेत असं तुम्ही आता हल्ली नेहमीच ऐकत असाल की नाही? पण मग भरपूर म्हणजे नेमके किती प्रोटीन्स? आणि तुम्ही जर Vegeterian असाल तर तुमच्यासाठी जर मी म्हटलं की काय प्रोटीनचे ऑप्शन्स आहेत तर तुम्हाला दूध आणि पनीर हे दोनच पदार्थ आठवणार. याच्यापेक्षा काही प्रोटीनचे वेगळे सोर्सेस आहेत का? मग तुम्हाला असंही वाटू शकतं की मग माझ्या जेवणामध्ये protein कमी पडतंय का, मग मी protein powder घेऊ का? असे प्रोटीनच्या संदर्भातले बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी dr. Charuta koparkar. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिले ना आपण प्रोटीन्सची थोडीशी माहिती घेऊया. सगळ्या प्रकारचे जे प्रोटीन्स आहेत ते अमिनो ॲसिड्सने बनलेले असतात. हे अमिनो ॲसिड्स 20 प्रकारचे असतात. त्यातले 11 अमिनो ॲसिड्स जे आहेत ते आपल्या शरीरामध्ये स्वतःच तयार होतात, त्याच्यामुळे त्याला नॉन इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असं म्हणतात. आणि उरलेले 9 जे आहेत ते आपल्याला आपल्या आहारातून मिळतात, म्हणून त्याला इसेन्शियल अमिनो ॲसिड्स म्हणतात. आणि हे इसेन्शियल आहेत आणि हे आपल्याला आहारातूनच घ्यावे लागतात. ओके, तर मग आपण जेव्हा आहारातून घ्यायचा विचार करतो त्यावेळी प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य असे दोन प्रकारचे protein सोर्सेस आपल्याला अवेलेबल आहेत. तर यातले प्राणीजन्य प्रोटीनचे जे काही सोर्सेस आहेत त्याला कंप्लीट protein असं म्हणलं जातं. त्याला कंप्लीट protein का म्हणतात माहिती आहे का? कारण मी आत्ता वर तुम्हाला जे सांगितलं की 9 अमिनो ॲसिड्स आपल्याला बाहेरून घ्यावे लागतात, ते 9च्या 9 अमिनो ॲसिड्स आपल्याला प्राणीजन्य पदार्थाचे जे काही प्रोटीनचे सोर्सेस असतात त्याच्यामधनं मिळतात, म्हणून याला कंप्लीट protein म्हणलं जातं. आणि जे वनस्पतीजन्य प्रोटीनचे सोर्सेस आहेत किंवा पदार्थ आहेत त्याच्यामधनं आपल्याला या 9 अमिनो ॲसिड्सपैकी एखाद दुसरं 2-3 अमिनो ॲसिड्स कमी असतात, म्हणून याला इनकम्प्लीट प्रोटीनचे सोर्सेस म्हणलं जातं. मग तुम्ही आता मला म्हणणार की आम्ही तर Vegeterian आहोत, मग आम्हाला जर कंप्लीट protein हवं असेल तर आता आम्ही काय नॉन Vegeterian फूड खायचं? तर असं अजिबात नाहीये. आता प्रत्येक गोष्टीचे काही जसे फायदे असतात तसे तोटेही असतात. प्राणीजन्य पदार्थ हे कंप्लीट प्रोटीनचा सोर्स आहे, पण हा जसा फायदा आहे तसाच या प्राणीजन्य पदार्थांचा तोटा पण आहे. कारण ज्यांना ज्यांना हे प्राणीजन्य पदार्थ आवडतात ते एकतर अति प्रमाणात खाल्ले जातात आणि दुसरं म्हणजे ते चमचमीत बनवण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल, तूप, बटर अशा गोष्टी वापरल्या जातात. त्यामुळे हे प्राणीजन्य पदार्थ जर प्रमाणात खाल्ले गेले नाही तर ते आपल्या शरीरासाठी अपायकारक होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला हृदयाच्या आजारांचा धोका होऊ शकतो. आणि दुसरं उदाहरण म्हणजे तुम्ही जर 2 अंड्यांचा ऑमलेट बनवणार असाल तर त्यातला ॲक्च्युली तुम्ही एकाच अंड्याचा पिवळा बलक घ्यायला पाहिजे आणि 2 अंड्याचा पांढरा भाग घ्यायला पाहिजे. पण आपण काय करतो, सरसकट दोन्ही अंडी वापरतो आणि त्याचबरोबर दोन्ही अंड्यांमधला पिवळा बलक सुद्धा वापरला जातो. मग अशा पद्धतीने जर तुम्ही खाल्लं तर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढायचा धोका असतो. त्याच्यामुळे हे पदार्थ योग्य रीतीने आणि प्रमाणात खाल्ले गेले पाहिजे.
पण तसं होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वनस्पतीजन्य प्रोटीनचे सोर्सेस आहेत ते जरी इनकम्प्लीट protein असले तरीही तुम्ही जर ते कॉम्बिनेशनमध्ये अख्ख्या दिवसामध्ये डिस्ट्रीब्यूट करून खाल्ले तर काही डाळी असतात, काही कडधान्य असतात, काही मिल्क आणि मिल्कचे प्रॉडक्ट्स असतात, हे सगळे जर तुम्ही तुमच्या रोजच्या एका दिवसाच्या आहारामध्ये डिस्ट्रीब्यूट केले तर ह्यातलं कमी त्याच्यामध्ये असं ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट करून ते कम्प्लीट protein होऊ शकतं. प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य प्रोटीनच्या सोर्सेसचे दोन्ही फायदे आणि तोटे आहेत. protein आपल्या आहारामध्ये का गरजेचे आहेत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोटीनला आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हणलं जातं. आपल्या स्नायूंची वाढ आणि त्याची दुरुस्ती म्हणजे मसल ग्रोथ आणि रिपेअरसाठी आपल्याला प्रोटीनची गरज असते. दुसरं म्हणजे तुम्हाला ऐकून अतिशय आश्चर्य वाटेल, पण आपल्या शरीरामध्ये जी अतिरिक्त चरबी जमा झालेली असते, फॅट्स असतात, ते फॅट्स कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला शरीरामध्ये प्रोटीन्सची गरज असते. तसंच आपल्या रोगप्रतिकार शक्तीसाठी सुद्धा प्रोटीन्सची गरज असते. तुमचे त्वचा, तुमचे केस, तुमच्या नखांच्या आरोग्यासाठी सुद्धा प्रोटीनची गरज असते. हार्मोन्सचं संतुलन राखण्यासाठी सुद्धा प्रोटीन्सची गरज असते. शरीरामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे काही एन्झाईम्स तयार होत असतात ते तयार होण्यासाठी सुद्धा प्रोटीन्सची गरज असते. म्हणजे आपण उदाहरणच द्यायचं झालं तर पाचक रस, मेटाबॉलिझम या सगळ्या गोष्टींसाठी जे काही एन्झाईम्स लागतात ते तयार होण्यासाठी आपल्याला प्रोटीन्सची गरज आहे. आणि भविष्यात होणारा संधिवाताचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रोटीन्सची गरज आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे हे प्रोटीन्स आपल्याला कितीही गरजेचे असले तरीही ते प्रमाणातच घ्यायला पाहिजे, कारण प्रमाणाबाहेर जर तुम्ही हे प्रोटीन्स घेतले तर तुमच्या मूत्रपिंडावर ताण येऊ शकतो. हा बॅलन्स तुम्हाला करायलाच पाहिजे आणि आपण जेव्हा चौरस आहार घेतो त्यावेळी आपोआपच हा बॅलन्स साधला जातो. आता तुम्ही म्हणाल योग्य प्रमाणात घ्यायला पाहिजे म्हणजे नेमके किती घ्यायला पाहिजे, तर त्याचं एक गणित आहे. म्हणजे तुमचं जेवढं काही बॉडी वेट आहे त्या बॉडी वेटच्या नुसार तुम्हाला प्रोटीन्सची प्रत्येकाची गरज वेगळी वेगळी असते. म्हणजे तुम्ही जर हेवी वर्क करणारे नसाल, खूप हेवी gym करणारे नसाल तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, 1 gram per kg body weight per day असं त्याचं प्रमाण असतं. म्हणजे समजा उदाहरण द्यायचं झालं तर तुमचं वजन जर 50 किलो आहे तर तुम्हाला 50 ग्राम प्रोटीन्स रोज घ्यायला हवेत. आता आपण मोजून अगदी 50च्या 50 ग्राम घेऊ शकत नसलो तरी आपण ते रेंजमध्ये ठेवू शकतो. म्हणजे 38-40 ते 50 ग्राम्स एवढे प्रोटीन्स तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि मोठ्या माणसांना हा नियम जसा लागू होतो तसा लहान मुलांसाठी सुद्धा लागू शकतो. उलट लहान मुलांची प्रोटीनची गरज जास्त असते, कारण त्यांची वाढ होत असते, त्यांच्या स्नायूंची ग्रोथ होत असते, त्यांच्या बॉडीमध्ये ग्रोथ प्रोसेस चालू असते, म्हणून त्यांनाही आपल्या एवढीच प्रोटीनची गरज असते. काय माहिती का, आपल्या शरीरामध्ये काम करणारे जे काही महत्त्वाचे अवयव आहेत, जसं की हार्ट आहे, किडनी, लिव्हर, लंग्स, हे सगळे मसल्सनी बनलेले आहेत आणि मसल्सची स्ट्रेंथ वाढण्यासाठी आपल्याला प्रोटीन्सच लागतात. आणि जर तुम्ही हे प्रोटीन्स योग्य प्रमाणात घेतले नाही तर हे महत्त्वाचे अवयव जे मसल्सनी बनलेले असतात त्याची ताकद कमी होईल, त्याची स्ट्रेंथ कमी होईल, ते वीक होतील आणि त्याचा त्याच्या कामावरती परिणाम होऊ शकतो आणि तुमच्या बॉडीचं तंत्र बिघडू शकतो. म्हणून प्रोटीन्स घ्यायला हवे. आता मी जे प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे ते सामान्य नागरिकांसाठी आहे. आता प्रत्येकाची ना काही काही वेळा नीड वेगळी वेगळी असू शकते. तुम्ही काही मुलं बघितले असतील जे gym मध्ये जातात, त्यांना त्यांचे मसल्स फुलवायचे असतात, फुगवायचे असतात, त्यांना बॉडी बनवायची असते, म्हणजे त्यांची नीड तुमच्यापेक्षा वेगळी आहे की नाही, म्हणून मग त्यांच्या प्रोटीन्सची गरज वेगळी असू शकते आणि ते न्यूट्रिशनिस्ट आणि डायटिशियन ठरवू शकतात की यांना किती प्रोटीन्सची गरज आहे आणि त्या प्रकारे प्रोटीन्स ते त्यांच्या आहारामध्ये घेऊ शकतात. पण सामान्यपणे तुम्ही जर gym ला जात असाल फक्त हेल्दी राहण्यासाठी तर तुम्हाला अगदी वेगळ्या काही प्रकारे प्रोटीन्स घ्यायची गरज नाहीये. तुम्ही जर तुमच्या मसलची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी वीकमध्ये 3 वेळा स्ट्रेंथ ट्रेनिंग घेत असाल आणि gym ला जात असाल तर तुम्हाला जास्त प्रोटीन्स घ्यायची काही गरज नाहीये. तुमच्या केसांचं आरोग्य राखण्यासाठी सुद्धा प्रोटीन्सची गरज आहे हे मी सांगितलंच, कारण केराटिन नावाचं protein जे आहे ते तुमच्या केसांचं आरोग्य सांभाळण्यासाठी महत्त्वाचं असतं. आणि बऱ्याच आयांचा असा प्रश्न असतो की आमच्या मुलांना आम्ही protein powder देऊ का? तर खरं तर तुम्ही जर मुलांना चौरस आहार दिला, प्रोटीनचे पदार्थ त्यांच्या आहारामध्ये इन्क्लूड केले तर आहारातूनच ही गरज भागवली जाते. तुम्ही त्या मुलांना प्लेन दूधही देऊ शकता आणि सकाळ संध्याकाळ प्लेन दूध जर तुमची मुलं पित असतील तर त्यांना वेगळं protein powder द्यायची गरज नाहीये. पण हां, जर तुमच्या मुलांचे नखरे असतील जेवणाचे किंवा त्यांना जेवायला वेळ मिळत नसेल, त्यांच्या आहारातनं पुरेसे प्रोटीन्स जात नसतील तर अशा वेळी तुम्ही protein powder घ्यायला काहीच हरकत नाही. पण जेव्हाही केव्हा तुम्ही protein powder निवडाल त्यावेळी त्याचं लेबल जरूर वाचा, कारण बऱ्याच protein पावडरमध्ये भरपूर प्रमाणात साखरच असते. त्यामुळे योग्य प्रकारचं protein powder निवडायला हवं आणि ते जर नसेल तर तुम्ही अंड्यांचा किंवा पनीर, टोफू, सोयाबीनचे पदार्थ अशा पदार्थांचा त्यांच्या आहारामध्ये समावेश केल्यास असे protein powder घ्यायची गरज पडत नाही. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की भाकरी, पोळी, भात हे कार्बोदकं आहेत, तर डाळी, कडधान्य, पनीर, टोफू हे प्रोटीन्स आहेत. पण असं काही नाही, भाकरी, पोळी, भात याला कार्बोदकांचं सोर्स म्हणलं जातं, पण त्याच्यात प्रोटीन्स नसतात असं काही नाही, त्याच्यात पण थोड्याफार प्रमाणात प्रोटीन्स असतात. आणि डाळी, कडधान्य, पनीर, दूध हे प्रोटीनचे सोर्सेस आहेत, पण त्याच्यात कार्बोदकं अजिबातच नाहीत असं नाहीये, त्याच्यामध्ये कमी प्रमाणात पण कार्बोदकं सुद्धा असतात. आणि ह्याचं आपण जेव्हा कॉम्बिनेशन करतो तेव्हा ते एकमेकांना कॉम्प्लिमेंट करून आपल्याला योग्य प्रमाणात protein दिवसभराच्या जेवणामध्ये नक्कीच मिळू शकतं. आता बऱ्याच लोकांचा असाही गैरसमज असतो की आम्ही भरपूर प्रमाणात protein जर आमच्या आहारात घेतलं तर आमचं युरिक ॲसिड वाढेल का? तर युरिक ॲसिड वाढण्यासाठी ज्या पदार्थांमध्ये प्युरिन नावाचा घटक जास्त प्रमाणात असतो असे पदार्थ जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये खूप जास्त घेतले तर त्याच्यामुळे युरिक ॲसिड वाढतं. तुम्ही जर अल्कोहोल घेत असाल म्हणजे मद्यपान, धूम्रपान ह्याच्यामुळे युरिक ॲसिड वाढतं. फक्त प्रोटीन्सच खाताय आणि युरिक ॲसिड वाढतंय असं अजिबात नाही. त्यामुळे प्युरिनवाले जे काही पदार्थ असतात त्याचं तुमच्या आहारातलं प्रमाण तुम्ही कमी करा, म्हणजे तुमचं युरिक ॲसिड वाढणार नाही. पण protein तुम्हाला योग्य प्रमाणात घ्यायलाच हवेत. आणि प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य पदार्थांच्या प्रोटीनच्या प्रमाणात नक्कीच फरक असतो, कारण तुम्ही एक वाटी चिकन आणि एक वाटी डाळ असं जर कम्पेअर केलं तर एक वाटी चिकनमध्ये 8 ते 10 ग्राम प्रोटीन्स तुम्हाला मिळतात आणि एक वाटी डाळीमधनं तुम्हाला 3 ते 4 ग्राम्सच प्रोटीन्स मिळतात. त्यामुळे हा फरक तर जरूर असणार आहे, पण तुम्ही कॉम्बिनेशन केलं तर हा फरक भरून यायला नक्कीच मदत होते. म्हणजे तुम्ही डाळ भात खाताय त्याच्याबरोबर तुम्ही पनीर भाजून खाऊ शकता, सोयाबीन टोफू खाऊ शकता किंवा एखादी उसळ घेऊ शकता. असं कॉम्बिनेशन तुम्हाला करायला हवं. तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या ऑइल सीड्स आहेत, म्हणजे जवस, तीळ, चिया सीड्स, अक्रोड, बदामसारखे ड्रायफ्रूट्स याचा पण थोड्या प्रमाणात तुम्ही आहारामध्ये समावेश करा. कारण बरेच जण म्हणतात की ड्रायफ्रूट्स आणि ऑइल सीड्ससुद्धा प्रोटीनचे सोर्सेस आहेत, पण त्याच्यामध्ये फॅट्स पण असतात भरपूर प्रमाणात. ते गुड फॅट्स जरी असले तरी पण खूप जास्त प्रमाणात गुड फॅट्स जरी खाल्ले तरी त्याचाही तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणून तेही प्रमाणात खायचं. ते नुसते ड्रायफ्रूट्स जे आहेत ते प्रोटीनचं सोर्स नाही आहे, तुम्हाला ते कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा कार्बोदकं तुमच्या आहारामध्ये घ्याल त्याबरोबर तुम्ही प्रोटीन्ससुद्धा घ्या. म्हणजे काय होतं की कार्बोदकांमधनं मिळणारी जी साखर आहे ती साखर हळूहळू रिलीज होते, प्रोटीन्स त्या साखरेला धरून ठेवतात, म्हणून ती रक्तामध्ये अगदी हळूहळू सोडली जाते आणि तुम्हाला शुगरचे स्पाइक्स येत नाहीत आणि त्याच्यामुळे तुमचा इन्सुलिन रेझिस्टन्स आणि मधुमेहाचा धोकाही कमी होतो. आणि हे आजार जर तुम्हाला ऑलरेडी असतील तर तुमच्या शुगरमध्ये होणारे चढ उतार कमी होऊ शकतात. म्हणून तुम्हाला कार्बोदकांबरोबर प्रोटीन्स घेणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही पोहे खाणार असाल तर त्या पोह्यांबरोबर तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायला पाहिजे किंवा तुम्ही मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग त्याच्याबरोबर घ्यायला पाहिजे, म्हणजे मग तुमच्या शुगरमध्ये स्पाइक्स होणार नाही. अजून एक प्रश्न सगळ्यांना पडतो की आम्ही जर खूप प्रोटीन्स खाल्ले तर आम्हाला कॉन्स्टिपेशन होईल का? सहसा gym मध्ये जाणारे जे काही लोक असतात ते म्हणतात की आम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होईल का? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही सडन चेंज तुम्हाला कधीच तुमच्या आहारामध्ये करायचा नाहीये. तुम्ही gym ला जरी जात असाल तर एकाच दिवशी एकदम पहिल्या दिवशी खूप व्यायाम करायचा, खूप protein खायचे असं तुम्हाला करायचं नाहीये. तुम्हाला व्यायामही ग्रॅज्युअलीच वाढवत न्यायचा आहे आणि प्रोटीनचं प्रमाणही ग्रॅज्युअली वाढवत न्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर असं ग्रॅज्युअली वाढवलं तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि प्रोटीन्स जेव्हा जेव्हा तुम्ही घ्यायला लागाल तेव्हा त्याच्याबरोबर पाण्याचं प्रमाणही जास्त ठेवायला पाहिजे, म्हणजे डिहायड्रेशन होऊन तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही. पण जर तुम्ही एकदम खूप सारे प्रोटीन्स खाल्ले, पाणी पण कमी प्यायला तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन आणि गॅसेसचे त्रास होऊ शकतात. बऱ्याच जणांना असंही वाटतं की मी जर मांस खात नसेल तर मग माझी बॉडी कमकुवत किंवा वीक होईल, पण असं काही नाही आहे. तुम्ही प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य दोन्ही पदार्थांनी बॉडी बनवू शकता आणि या दोन्ही कुठल्याही प्रकारचं protein तुम्ही घ्या, नुसतं protein खाऊन तुमची बॉडी तशीही बनणार नाहीये. योग्य प्रमाणात protein, योग्य प्रमाणात व्यायाम आणि झोप या तिन्ही गोष्टी तुमची बॉडी ताकदवान बनवण्यासाठी महत्त्वाच्या असतात. म्हणजे नुसतं protein खाऊन नाही तर व्यायाम करून आणि protein खाऊन तुमचे स्नायू बळकट होतात. काही लोकांना असं वाटतं की आम्ही जेवढं protein खाऊ तेवढं आमचं शरीर मस्त तंदुरुस्त होईल, छान होईल, पण असं काही नाहीये. प्रोटीनसुद्धा तुम्ही प्रमाणातच घ्यायला पाहिजे, protein powder च घ्यायला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. आणि खूप जणांना जे gym करतात त्यांना असं वाटतं की आम्ही आता gym मध्ये जातोय ना तर आम्हाला protein powder शिवाय काहीही पर्याय नाहीये, पण असं काही नाहीये. तुम्ही आहारातून नैसर्गिक प्रोटीनसुद्धा घेऊ शकता. आता मी तुम्हाला आधीच सांगितलंय तसं Vegeterian लोकांसाठी खूप छान छान प्रोटीन्सचे ऑप्शन अवेलेबल आहेत आणि मी कंप्लीट protein आणि इनकम्प्लीट प्रोटीनचं तुम्हाला आधी एक्सप्लेन केलंय, त्याप्रमाणे वनस्पतीजन्य पदार्थांमध्ये सुद्धा कंप्लीट प्रोटीनचे काही ऑप्शन आहेत.
याची माहिती आपण पुढच्या भागात बघूया.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.